महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज शिवसेना पक्षाचे नेते व खासदार संजय राऊत यांची सदिच्छा भेट घेतली. शीतल तेजवानीला अखेर अटक. पुण्याच्या जमीन घोटाळा प्रकरणातील आरोपी शीतल तेजवानीला अटक. पुण्यातील चाळीस एकर जमीन घोटाळा प्रकरणात आरोपी शीतल तेजवानीला अटक करण्यात पुणे पोलिसांना यश. जमीन घोटाळा प्रकरणात शीतल तेजवानी ही मुख्य आरोपी असून आता तिला पुणे पोलिसांनी अटक केल्याची माहिती समोर येत आहे. अतिवृष्टीचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारने पाठवला आहे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांचं वक्तव्य. शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवला नाही आहे अशी माहिती त्यांनी दिली होती. मात्र आज तीन डिसेंबर रोजी महाराष्ट्रानं सत्तावीस नोव्हेंबर रोजी प्रस्ताव केंद्राकडे पाठवला आहे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांचं लोकसभेत स्पष्टीकरण. एकवीस तारखेच्या मतमोजणीला काहीच महत्त्व राहत नाही, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयोगाच्या निर्णयाला तीव्र विरोध केला आहे. नागपूर हायकोर्टाचा निर्णय चुकीचा असं म्हणत एकवीस तारखेच्या मतमोजणीला काहीच महत्त्व राहत नाही, प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी. शहरात पाणी कपात रद्द, चौदा विभागांवर परिणाम. या कारणामुळे बीएमसीचा मोठा निर्णय. मुंबईतील चौदा प्रशासकीय प्रभागांमध्ये उद्यापासून चोवीस तासांसाठी पंधरा टक्के पाणी कपात करण्याचा निर्णय रद्द करण्यात आला आहे. भांडूप जलशुद्धीकरण केंद्राला पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनी बदलण्याचे काम करणार असल्यामुळे पाणी पुरवठा करणार होते.